नमस्कार, आम्ही चाकाटी गावचे ग्रामस्थ. आदरणीय दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून चाकाटी गावामध्ये अनेक कामे झाले आहेत. महादेव मार्ग रस्ता चाकाटी गावामधून जो झाला आहे, त्याला मामांनी 2 कोटीचा निधी दिलेला आहे. चाकाटी गावामध्ये जलजीवनचे कामे झाले, त्या जलजीवन कामाला मामांनी 2 कोटीचा निधी दिलेला आहे. चाकाटी गाव ते सराफवाडी रस्ता, त्या कामासाठी मामांनी 9 कोटीचा निधी दिलेला आहे. चाकाटी गाव ते कारखाना, लाकेवाडी कारखाना, त्या कामासाठी 9 कोटीचा निधी दिलेला आहे. चाकाटी गाव ते खोरोची रस्ता, त्या गावासाठी मामांनी 9 कोटीचा निधी दिलेला आहे. नंतर चाकाटी गावामध्ये स्ट्रीट लाईट झाली. चाकाटी गावामध्ये 100 घरकुल आलेला आहे, ते मामांच्याच माध्यमातून आलेलं आहे. गावामध्ये सभामंडप झाले. नंतर गावात मशानभूमीची कामे झाली, सुशोभीकरण, अंगणवाडीची बिल्डिंग झाली, मराठी शाळा झाली, पाठीमाग ग्रामपंचायतचं ऑफिस आहे.